हे बघा, हा जो पाडव्याचा लिंब आहे, कडुलिंब, रानमेव्यापासून याला बनवलं आहे, अगदी कडू आहे.
विषय नाही, कसं होईल माहिती नंतर.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण नवीन वर्ष, जे हिंदू नवीन वर्ष आहे, असा पाडव्याचा सण आणि ह्या पाडव्याच्या सणाचा जो काय सह्याद्री पर्वतरांगेत आपण तो कशा पद्धतीने पाडव्याची सुरुवात आणि नवीन वर्षाची सुरुवात होते, तर या दिवशी गुढी उभारली जाते, हे आपल्याला सगळ्यांना प्रचलित आहे. पण आपल्या इकडे एक कडुलिंब किंवा एक कडुलिंब म्हणून एक अशा पद्धतीचा एक जो देवाचा प्रसाद म्हणून केला जातो, त्याचा तो नेमका कसा केला जातो हे आपल्याला पाहायचं आहे. या तर दाखवत आहे, म्हणजे जो रानमेवा आहे, हा जो रानमेवा, ही करवंद, त्यानंतर पेरू, त्यानंतर तोरणं आणि जांभळं, तोरणं आणि ही जांभळं, जी जांभळं अजून आता सुरुवातीला अजून पिकलेली नाहीत, तर हिरवी जांभळं आणि तोरणं, त्यानंतर आंबा आणि कडुलिंब, हा कडुलिंब आहे. तर या सगळ्याचं मिश्रण हे बघा, हे असं अशा पद्धतीनं हे केलं जातं. या याच्यावर दगडावर याला बारीक चेचून या सगळ्याला एकत्र केलं जातं. पूर्ण सगळ्या जे करवंद आहेत, जो रानमेवा आहे, या रानमेव्याला सगळ्याला एकत्र करून याचं प्रसाद केला जातो. आणि हा प्रसाद आणि हा जो हा प्रसाद आहे, हा प्रसाद गावकऱ्यांना एक नवीन वर्षाची सुरुवात म्हणून देवाचा प्रसाद म्हणून देऊन एक नवीन चांगल्या वर्षाची सुरुवात, आपलं चांगलं वर्ष एकदम सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशा पद्धतीनं देवाला स्मरण करून या नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. नक्की तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्याकडे अशा पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात कशी केली जाते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.